मोटो व्लॉगसाठी आपण रोज लोणावळा आणि कुठे कुठे जाणार, त्यासाठी आपण आता डेली जे काम करतोय त्यातूनच व्लॉग बनवायचा, हेच ऑप्शन बेटर दिसतंय. आणि जेव्हा आपण जाऊ तेव्हा आता व्हिडिओ बनवूच. तर welcome, परत एकदा मी तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि तिथे आपण दाखवणार आहोत तुम्हाला Bike, Rasta aur Ek Kahani. तर कहाणी अशी आहे, तर आपण निघालो आहोत एक, तुम्हाला प्रत्येक मुंबईकरांना जसं प्रशांत कॉर्नर ठाण्याचं माहीतच आहे, तसंच मुंबईकडच्या लोकांना गौरीशंकर हे माहिती आहे. तर मी गौरीशंकरमधून आता पाच किलो पेढे घेतलेत आणि ते पाच किलो पेढे मी पोचवणार आहे डोंबिवलीला, कारण की ते पेढे जाणार आहेत हाँगकाँगला. आणि त्याची जी स्टोरी आहे ती मी तुम्हाला एका वेगळ्या व्लॉगमध्ये खास सांगेन की ते हाँगकाँगला पेढे का चाललेत. आणि ऑफिस आज सुटल्यामुळे ट्रॅफिक खूप आहे रोडला आणि तुम्ही बघू शकता गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या, रोडला समुद्र आलेला आहे गाड्यांचा. रस्ता नको राहून रस्ता वाचलाच नाही आहे, नुसत्या गाड्याच दिसत आहेत. खालून जाऊयात आपण, ब्रिजवरती खूप ट्रॅफिक दिसते. आणि सध्या आपण आपल्या घराजवळ पोचलो आहे घाटकोपरला. पण घाटकोपरला घरी न जाता आपल्याला जायचं आहे डोंबिवलीला सरळ. तर आपण ब्रिजच्या खालून आता डोंबिवलीचा रस्ता पकडूया. इथे आपल्याला एक सिग्नल लागेल, पण काही हरकत नाही, वरती तशी पण ट्रॅफिक आहे. बघा सिग्नल पण सुटलेलाच आहे आपला, त्याच्यामुळे काही आपल्याला अडथळे जे हर्डल्स आहेत ते असेच आहेत. आपण थोडं रात्री निघालं पाहिजे होतं का असं ही ट्रॅफिक बघून मला वाटतंय, कारण की डोंबिवलीला जाईपर्यंत आपण तर अर्धे होऊत. नाही, लांब रूटला जायला आपल्याला काही हरकत वाटत नाही. तसे आपण लोणावळा जातो, पुणा जातो, सातारा जातो.